तर चला गाईज, आता कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं गाणगापूर आणि अक्कलकोट तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता आणि परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर येताना परत सोलापूरमधून यायचं होतं. तर जे सोलापूरच्या बरोबर मध्यभागी आहे जे सिद्धेश्वर मंदिर सोलापूरचं, तिथे जाण्याचं ठरलेलं होतं. कारण की हे मंदिर आम्ही पण पहिल्यांदाच पाहिलं. मंदिर इतकं छान आहे. मंदिराच्या बाजूला अख्खा तलाव आहे आणि बरोबरमध्ये हे मंदिर आहे. आणि आम्ही गेलो तेव्हा यात्रा पण भरलेली होती. तर इथला इतिहास काय एवढा मला माहीत नाही, कारण या मंदिरामध्ये पण मी पहिल्यांदाच आले होते. पण एवढं तर हे माहीत होतं की हे मंदिर शिवभक्तांसाठीच आहे. आणि कारण की इथे जे सिद्धरामेश्वर स्वामी आहेत त्यांची इथे समाधी आहे. तर असं बरंचसं महत्त्व या जागेला आहे आणि सोलापूरमधील हे प्रसिद्ध एक मंदिर आहे. तर दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर भरपूर मोठी लाईन पण होती, पण आम्हाला मस्त दर्शन भेटलं. इन शॉर्टमध्ये पटकन आम्हाला गाभाऱ्यामध्ये पण आतमध्ये परमिशन भेटली जायला. तर मस्त असं दर्शन भेटलं आणि छान असं दर्शन घेतल्यानंतर हे आजूबाजूचा परिसर बघू शकता इथे की हायजीन वगैरे किती मेंटेन केलेलं आहे. आणि जिथं गोष्टी हायजीनच्या असतात ना तिथे इतकं भारी प्रसन्न वाटतं, कारण की स्वच्छता जितकी चांगली राखली जाते ना मंदिराच्या आजूबाजूला, तेवढंच बघताना वातावरण पॉझिटिव्हिटी खूप छान भेटते, एनर्जी लेवल एकदम हाय असते. तर हे बघा, इतकं छान असं आजूबाजूचा व्ह्यू होता. हे मंदिराच्या आजूबाजूचा खूप मोठा परिसर आहे, कारण मंदिरच खूप मोठं आहे मुळात. हे जेवढं फिरेल तेवढं कमी. लोकांची संख्या तर एवढी होती त्या दिवशी, मला वाटतं सोमवार होता, त्याच्यामुळे गर्दी ही खूप मोठ्या प्रमाणावरती होती. आणि एवढ्या गर्दीमध्ये बघा आमचं दर्शन मस्तपैकी झालेलं आहे. त्यानंतर आम्ही परत निघालो परत परतीच्या प्रवासाला. तर डायरेक्ट यायचं ठरलं होतं, पण चला.
पण तुळजापूरची आई केली म्हणून म्हटलं चला तुळजापूरच्या आईच्या धाकट्या बहिणीचा दर्जा जिला दिला आहे तिच्याकडे जायचं तर राहूनच गेलं होतं. म्हणजेच येरमाळ्याची येडाई, जी की तालुका कळंब आणि जिल्हा धाराशिवमध्ये येते. तर ते अगदी तुळजापूरपासून जवळ होतं जायचं म्हटलं तर. पण काय झालं की जाताना आम्ही डायरेक्ट अक्कलकोट गेलो, तर येताना म्हटलं चला येताना ते देवी करून घ्यावी, येरमाळ्याला जायचं होतं. तर फायनली आम्ही 8, 8:15ला येरमाळ्यामध्ये आलो होतो. तर इथे पण भरपूर असा रामायणातला इतिहास लाभलेला आहे, कारण इथे रामाने पण वास केलेला होता आणि इथे माता पार्वतीने सीतेच्या रूपात अवतार घेतलेला होता. त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर मोहात पाडण्यासाठी रामांना आडवी आली होती आणि त्यावेळेस रामाने संबोधलं गेलं होतं की तू काय वेडी आहेस का, त्याच्यावरून ते येडेश्वरी नाव वगैरे झालेलं आहे आणि त्यावरून तिथे ती देवी स्थायिक झालेली आहे. आणि ते पण खूप जागृत देवस्थान आहे, सत्वाचे आहे, बोललेल्या गोष्टी तिथे खऱ्या होत्यात असं बोलतात. आणि त्यानंतर बघा हे मंदिराचा परिसर आहे आणि हा जायचा मार्ग आहे, कारण डोंगरावरती हाईटवरती आहे हे मंदिर, त्यामुळे जायला अशा पायऱ्या वगैरे आहे. आणि प्रत्येक पायऱ्या अशा झाल्या ना ठिकठिकाणी गॅप धरून हे परशुराम छोटे छोटे आहेत, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर ते परशुराम म्हणजेच साक्षात म्हणजे अर्थातच तो रामाचा अवतार असतो आणि अवतार म्हणजे रामाचा अवतार म्हणूनच इथं मांडलेले असतात बरं का. कारण की आणि हे पण खूप मुलांना नवीन वाटत होतं आणि आमच्यासाठी पण खूप नवीन होतं, कारण आम्ही पण कधी आलो नव्हतो. पण हे जेवढ्या मोठ्यांकडून गोष्टी समजल्या त्याच तुमच्याशी शेअर करते मी आणि I hope so तुम्ही समजून घ्याल. चुकलं तरी नक्की कमेंट करून सांगा, मला काय त्याचा राग वगैरे येणार नाही, कारण मला पण एवढं काही माहीत नाही इकडचं. इकडचे जेवढे प्रॉपर असतील त्यांनी नक्की इथला इतिहास काय असेल तो कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. पण आम्हाला तिथे आम्ही जिथे कुठे जेवण केलं त्यांच्याकडून पण एक गोष्ट कळली की चैत्र पौर्णिमेला इथे खूप मोठी यात्रा असते आणि इकडे चुनखडी वेचण्यासाठी भक्तांची खूप गर्दी होते जेव्हा पालखी निघते तेव्हा. आणि जिथे पूर्ण काळी जमीन आहे, एकही खडा नाही, तिथे चैत्र पौर्णिमेला पालखी निघाल्यानंतर चुनखडीचे खडे निर्माण होतात किंवा प्रकट होतात आणि ते चुनखडीचे खडे वेचण्यासाठी भक्तांची गर्दी होते. आणि परत ते पालखीबरोबर डोंगरावरती ते चुनखडीचे खडे आणतात आणि तिकडे डोंगरावरती आल्यावर भाजून त्याचं ते मंदिराला चुनखडीच्या खड्यांचं ते मंदिराला त्याचं चुना लावला जातो. तर हे बघा ते आम्ही जिथे जेवायला आलो होतो तिथलं हे आहे. आणि तिथे गर्दी बघा शकता ते बॅनरवरती कशी दाखवलेली आहे. तर हे इथून आम्हाला समजला होता असा इतिहास. त्याच्यानंतर मस्त डोंगराच्या पायथ्याशी येऊन जेवण वगैरे करून घेतलं.
आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरच्या मार्गाला. तर येताना ठरलं होतं की अजूनही करायचं होतं, पण उशीर खूप भरपूर झाला होता, कारण राशींची देवी होती, सिद्धटेक होतं. पण जाऊ दे, ह्या गोष्टी तर सहजासहजी करता येतात, पण जेवढ्या लांबच्या गोष्टी होत्या आमच्यासाठी खूप लांब लांबच्या अंतरावरच्या, तेवढ्या सगळ्या आम्ही कवर केल्या. आणि चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट कायमस्वरूपी तुमचा असाच असू द्या आणि आपल्या व्लॉगला खूप सारं प्रेम द्या आणि एवढीच एक मागणी आहे तुमच्याकडे. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care all of you.